कसबे सुकेने कोकणगाव रस्त्यावर अपघात, खड्ड्यांमुळे वाहन उलटले. कसबे सुकेने ते कोकणगाव रस्त्यावर मटाले मंगल कार्यालयाच्या पुढील मोरीजवळ साडे दहा वाजता अपघात झाला. फिगो कार कसबे सुकेनेकडे जात असताना समोरून येणाऱ्या वाहनाने अचानक कट मारला आणि त्याचवेळी रस्त्यावर असलेल्या मोठ्या खड्ड्यांना चुकवण्याच्या प्रयत्नात कार रस्त्याच्या खाली उलटली आणि या अपघातात चालक वसीम हकीम यांना जबर मार लागला असून सुदैवाने त्यांचा जीव वाचला आहे. प्रत्यक्षदर्शीनुसार रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे आणि वाढती वाहतूक हेच अपघाताचे मुख्य कारण आहे. प्रशासनाच्या जाणीवपूर्वक दुर्लक्षामुळे दिवसेंदिवस अपघात वाढत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर रस्त्याच्या कामाला मंजुरी असली तरी काम रखडलेलं आहे. दरम्यान अपघातग्रस्त कार काढताना निफाडचे आमदार दिलीप काका बनकर घटनास्थळी थांबले आणि माहिती घेतली. नागरिकांनी रस्ता रुंदीकरणासह तातडीनं खड्डे बुजवावेत, अन्यथा हे खड्डे मृत्यूला आमंत्रण देत असल्याची ठाम मागणी केली आहे.